यारी को निभाना किरदार है इसका. हाँ, भोगी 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 भोगी, बोल अपने दुश्मन है जो भी. हाँ, भोगी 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 भोगी, तंदर तंदर तंदर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सार्वजनिक जयंती उत्सव समिती ही दरवर्षी आपण स्थापन करतो, परंतु यावर्षी 2 फेब्रुवारीला ती बैठक बोलावण्यात आली होती आणि त्या बैठकीमध्ये त्या जयंती उत्सव समितीचे भुसावळचं अध्यक्षस्थान हे आपले बाळा पवार आणि दुसरे आपले संगीतजी खरे यांची त्या ठिकाणी निवड झालेली होती. परंतु उर्वरित पूर्ण संपूर्ण जी कार्यकारिणी आहे ती अस्तित्वात आलेली नव्हती. तर आज ती या ठिकाणी बैठक संपन्न होत आहे आणि या बैठकीमध्ये सर्व समावेशक, मला अत्यंत आनंद वाटतो आणि बाळाचं हे अतिशय सूक्ष्म नियोजन असतं, व्यापक स्वरूपाचं आहे आणि सगळ्यांना घेऊन चालणारी ही भूमिका आहे. आणि ही जयंती उत्सव समिती जी आहे ही काही आपल्यापुरतीच एकटी या ठिकाणी नसावी नाही आहे, तर सर्व समावेशक अशी सर्वांना घेऊन पदं देऊन आणि सर्व यांनी मिळून ही जयंती उत्सव हा उत्साहात साजरा झाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी जी निवड केली की ती सर्वसमावेशक केली. विविध प्रकारच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदारी आपण व्यक्तिगत त्या ठिकाणी सगळ्यांवरती टाकलेल्या आहेत. तर आजच्या या प्रसंगी मी एवढंच सांगेन की ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती जी स्थापन झालेली आहे ती सर्वसमावेशक, परिपूर्ण आणि खऱ्या अर्थाने आज ही जी अस्तित्वात आलेली आहे. त्यामुळे वेळ अतिशय कमी आहे. या कमी वेळामुळे तुमच्या समोर या ठिकाणी मोठं कार्य करून दाखवण्याची तुमची या ठिकाणी हे तुम्हाला दाखवावं लागेल. कारण ज्या ज्या आता मागच्या वेळेचा जो इतिहास आपण पाहिला, मागचा सगळ्या जो काही जयंती उत्सव समिती स्थापन झालेली आहे त्यांचे अध्यक्ष आणि कार्यकारिणीने भुसावळ शहरामध्ये सुंदर ऐतिहासिक सुंदर असं काम केलेलं आहे की संपूर्ण त्याची जी वाहवा पूर्ण आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा दखल घेतली जाते की नाही, भुसावळ शहरामध्ये जी जयंती होते ती फार उत्साह होते आणि फार आदर्श होते आणि चांगल्या मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. तर म्हणून यासाठी या कमी वेळामध्ये आपली जी काही कार्यक्रम आहेत आपण कामाला लागा आणि चांगलं नियोजन करा, सुंदर नियोजन करा आणि एक चांगलं प्रबोधनात कार्यक्रम घ्या. एक आदर्श असा आपला विचार कार्य जाईल, लोकांना चांगलं दिसेल असं आपण या ठिकाणी आपल्या हातून आपण या कामाला सुरुवात करावी. आणि आम्ही जे मंडळी ज्येष्ठ मंडळी आहोत सगळी तुमच्या पाठीमागेच आहेत आणि तुम्हाला जे काही सहकार्य जे काही काही लागणार आहेत त्यासाठी आम्ही सगळी मंडळी तुमच्या पाठीशी आहेत. तुम आगे बढो, हम तुम्हारे पीछे. हार्दिक हार्दिक सगळ्यांना शुभेच्छा.
उपस्थित सर्व उपासक उपासिका आणि माझ्या बंधूंनो, आज या ठिकाणी बाळाभाऊ पवार आणि संदीपभाऊ खरे यांनी आज जो हा निर्णय घेतला, खूप कौतुकास्पद निर्णय घेतलेला आहे. कारण त्यांनी आज जी बॉडी तयार केली त्याच्यात बहुजन समाज, एक मराठा समाजाच्या व्यक्तीला त्यांनी त्यात पद दिलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि या ठिकाणी ज्या प्रकारे त्यांनी बॉडी बनवताना विशिष्ट प्रकारचे त्याच्या समित्या स्थापन केल्या, जशी तुमची सुशोभीकरण समिती झाली, कायदेविषयक समिती झाली आणि इतर ज्या समिती केल्या त्याच्यात महिलांनी सहभाग केला, त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप कौतुक करतो आणि खूप खूप अभिनंदन करतो. आणि येणारे दिवस फार कमी आहे म्हणून त्यांना खूप जास्त या ठिकाणी खूप जास्त म्हणजे त्यांची परीक्षा एक प्रकारे, तर त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावं या ठिकाणी मी ही विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
आज बाळाभाऊ तुम्ही अत्यंत एक चांगल्या पद्धतीनं जयंती उत्सव समिती स्थापन केलेली आहे आणि तुमच्या जयंती उत्सव समिती स्थापन करण्यामध्ये सर्व समाजातील आणि इतर समाजातील म्हणजे तुम्ही फुले शाहू आंबेडकर आणि छत्रपती शिवरायांना सोबत घेण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. आणि अशाच पद्धतीने जर आपण छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले सर्व समावेश असं नियोजन जर आपण केलं तर नक्कीच आपल्यावरती काही लोकांचा जो गालबोट ते आपल्याला लावतात ते नक्कीच कमी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आजपासून आपण जर सुरुवात जर केली तर येणाऱ्या काळामध्ये काही बदल होईल. आणि बाळा पवार एक सामाजिक आणि राजकीय पक्षामध्ये काम करत असल्या कारणामुळे त्यांना हे सर्व जमलेलं आहे, हे त्यांना जमलेलं सर्व समाविष्ट अशी समिती त्यांनी स्थापन केलेली आहे, सर्व समित्या त्यांनी केलेल्या आहे, त्याबद्दल पुनश्च त्यांचा मनपूर्वक मी अभिनंदन करतो. तुमच्या जयंती समितीला आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत आणि तुमच्या सोबत आम्ही खांद्याला खांदा लावून काम करणार, मागे राहणार नाही, सोबत आम्ही काम करणार. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
भुसावळ शहर एक महाराष्ट्रात नावाजलेलं गाव आहे आणि जी जयंती भुसावळ शहरामध्ये होते, ज्याला आपण एक गालबोट म्हणतो, ते कधीच लागलेलं नाही. 40-50 हजार लोक ज्यावेळेस शहरात बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ, स्मारकजवळ जमतात आणि कुठेही काही घडत नाही. म्हणजे भुसावळ शहराचे लोक जे जयंती करण्याचा मागे त्यांचा जो उद्देश असतो, एक मानवतावादी उद्देश असतो आणि कधीच आपल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दृष्टी कोणत्याच म्हणजे काही गालबोट लागलेलं नाही. राहिली गोष्ट जे आधी जे जे समित्या होत्या आमच्यामध्ये, त्या सर्वांनी फार व्यवस्थितपणे काम आपलं पार पाडलेलं आहे. होतं कसं की जर मी आता बाळा भाऊंची जर जास्त तारीफ करायला गेलो तर बाकीच्याही समित्या होत्या ज्यांनी याच्यावर काम केलेलं आहे, कोणाचंच काम कमी नाही, प्रत्येक वेळेस काहीतरी त्याच्यात बदल घडत असतो, त्याबद्दल वाद नाही. परंतु आता असं झालंय या वर्षी की बाळाने म्हणजे शहर समितीतर्फे, बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे जो रमाईचा जो कार्यक्रम घेतला 2 दिवसाचा, तर आता जनतेला एक वाटू लागलाय की रमाईची जयंती झाली, कुणाकडे न 1 रुपया मागता तर गेला पण नाही, माहिती कशी गेली ते त्यालाच माहीत, आपल्यापर्यंत म्हणजे घरापर्यंत काय आला नाही, फोन आला नाही, काही नाही. लोकांना एक अपेक्षा लागलेली आहे की आंबेडकर जयंती आता कोणत्या पद्धतीने साजरी होणार आहे. कारण काही असो, शहरामध्ये सारंगदादांचं नाव आहे, महाराष्ट्रात नाव आहे, देशात नाव आहे. त्यांनी ज्याप्रमाणे समाजाला जागृत करण्यासाठी जो त्यांचा एक वाटा आहे त्या परिवाराचा, त्या परिवाराचा वंशज म्हणजे माझा बाळा आहे. तर तो बाळा आता कोणाकोणाला आणणार आहे, काय काय भुसावळ शहरामध्ये घडणार आहे, कारण मी काही मार्गदर्शन करणार नाही. त्याचं कारण असं आहे की बाळाच्या डोक्यात आता काय चाललंय, कारण त्याने रमाईचा जो कार्यक्रम घेतला कोणाच्या ध्यानात मनात नव्हतं आणि तो इतका जोरदार कार्यक्रम झाला की रमाईचा जो जो कार्यक्रम झाला आदल्या दिवशीचा, ज्याला आपण नाटक होतो, एकांकी नाटक, तर मला तरी वाटतो की म्हणजे बऱ्याचदा बऱ्याचदा म्हणजे इतका रडला, म्हणजे इतकं जबरदस्त नाटक होतं ते. तर पहिल्यांदा ते भुसावळ शहराच्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी इतकं चांगलं नाटक त्यांनी अनुभवलं. दुसरी गोष्ट, दुसऱ्या दिवशी कार्यक्रम झाला, त्यालाही अगदी काय जे गाणे होते तर अंगाला शहारे फुटणारे ते जी ताई गाणे म्हणत होती, खतरनाक कार्यक्रम झाला. तर त्या दोन्ही दिवसाच्या कार्यक्रमाचा पूर्ण तालुक्यामध्ये, शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये एवढा गाजावाजा झाला की आता काहीतरी अजून जयंतीमध्ये समिती काहीतरी मोठं काम करणार आहे. आता त्याच्यामध्ये डोक्यात काय चालू ते माहित नाही, पण तो त्याच्या डोक्यात जे असेल त्याला आम्ही सर्व सहकार्य करू. पूर्ण टीम पहिल्यांदा पाहिलं की एवढ्या समित्या त्याने निवडल्या, सर्वांना बोलवून, सर्वांचे विचार घेऊन, सर्वांचे विचार ऐकून. तर मी काही बोलत नाही जास्त. माझ्याकडनं जेवढं होईल तेवढी मी बाळाला मदत करेल. आपले जेवढं सहकारी मित्रमंडळी सर्वांना घेऊन एक त्यांच्यासोबत आपण काम करू. आणि बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आता असं वाटायला लागलंय की आता पुढचा अध्यक्ष कसा असतो, म्हणजे अध्यक्ष ज्याच्या ज्याच्यामध्ये स्पिरिट होतं ते आता बिलकुल एकेकाचं मेरा नंबर कब आएगा, मेरा नंबर कब आएगा. तर यावेळेस बाळाचा नंबर आला, सर्वांनी त्याला निवडून दिलं. आपण सर्वांनी त्याला सहकार्य करा. जयंती समिती ही आपली जयंती समिती आहे की मी सर्वांना परत शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
या ठिकाणी मागील 2 तारखेला भुसावळ शहरामध्ये विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती या भुसावळ शहरामध्ये गठीत करण्यात आली. त्यामध्ये सर्वांचे लाडके, सर्वांचे प्रिय, ज्यांनी पूर्ण समाजाने ज्यांच्यावर प्रेम दाखवलं असे आदरणीय पवारसाहेब बाळाभाऊ पवार, त्याचबरोबर संकेतभाऊ खरे या ठिकाणी बाळाभाऊ पवारची अध्यक्षपदी घोषणा करण्यात आली आणि संकेतभाऊ खरे यांची उपाध्यक्षपदी घोषणा करण्यात आली. त्याच पद्धतीने ज्या दिवसापासून समिती गठीत करण्यात आली तेव्हापासून मी हे सतत बघत आहे की माझे दोन्ही भाऊ रात्रंदिवस मेहनत करून भुसावळ शहरामध्ये कसा नवीन इतिहास घडवता येईल याच्यावरती ते सतत काम करत आहेत. आणि त्याच माध्यमातून काम करत असताना त्यांना जो पाठबळ लागत असतो ते आहे समिती. ते समिती गठीत करण्याचा हे कार्यक्रम त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलेला आहे. भुसावळ शहरामध्ये मला असं नाही वाटत की आतापर्यंत अशी समिती गठीत करण्यात आलेली असेल, कारण की सर्वांवर योग्य पद्धतीने जबाबदारी या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहे. त्याच पद्धतीने सर्व नवनियुक्त समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. परत एवढंच बोलायचं आहे. बाळाभाऊ पवार आणि संगीत भाऊ खरे व त्यांची टीम या ठिकाणी रात्रंदिवस मेहनत करून भुसावळ शहरामध्ये कसा इतिहास घडवता येईल यावर ते पक्के काम करणार आहे. परंतु सर्व समाज बांधवांना माझी ही अपेक्षा आहे, इतिहास घडवण्याकरता कवडी लागत नाही हे लक्षात ठेवा. इतिहास घडवण्याकरता लागत असतो पैशाचा पाठबळ आणि आपल्या समाजामध्ये खूप काही लोक आहेत की ते पैशाने परिपूर्ण आहेत, ते समाजाला दान देऊ शकतात आणि भुसावळ शहरामध्ये विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही जयंती खूप चांगल्या पद्धतीने साजरी करू शकतात. परंतु कधी कधी अडचण येत असते, काही समस्या येत असतात. माझ्या या ठिकाणी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी स्वतःहून पुढे येऊन या ठिकाणी बाळाभाऊ पवार आणि संगीतभाऊ खरे व यांच्या पूर्ण टीमला कशा पद्धतीने सहकार्य करता येईल, कारण की हे स्वतःच्या घरचं काम करायला निघालेले नाहीये. आपल्या बापाची जयंती आहे, आपल्या स्वाभिमानाची जयंती आहे, आपल्या ताजाची जयंती आहे. तर ताजाची जयंतीमध्ये कोणत्याही प्रकारची कमी पडता कामा नये, याच्याकरता सर्व समाज बांधवांनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करायचं आहे, जेणेकरून भुसावळ शहरामध्ये परत एक इतिहास या ठिकाणी घडला जाईल. म्हणून या ठिकाणी मी छोटासा कार्यकर्ता आहे, माझ्याकडनं या ठिकाणी या समितीला 11,000 रुपये मी या ठिकाणी घोषित करतो. छोटासा कार्यकर्ता आहे आणि मी यांना देणारे माझ्या फुल नाही फुलची पाकळी या ठिकाणी मी इथून सुरुवात करत आहे. तसेच विनंती करतो की ज्यांनाही जे देता येईल त्या पद्धतीने चांगले यथाशक्तीप्रमाणे तुम्ही त्यांना मदत करावे, जेणेकरून यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. कारण की मी अनुभवाचे बोल बोलत आहे, मी जे बोलत आहे साहेब ते अनुभवाचे बोलत आहे. काम करत असताना त्रास होतो, काही आपले काही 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 चांगले विचार करतात, काहींच्या मनामध्ये असतो की यांना कसं डावलता येईल, परंतु डावळा ज्यावेळेस वेळ येईल ना त्यावेळेस डावळा, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये कोणीही हस्तक्षेप करू नका आणि टांग टाकू नका. आणि ती जयंती छान पद्धतीने, कारण की भुसावळ शहराची जयंती पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजली जाते, लक्षात ठेवा. पूर्ण भुसावळ शहराचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती भुसावळ शहरामधून एक इतिहास परत रचला जातो. तोच इतिहास परत आपल्याला या भावांच्या सोबत खांद्याला खांदा लावून या महाराष्ट्रामध्ये परत इतिहास रचायचा आहे आणि भुसावळ शहरामध्ये चांगली जयंती समिती आपल्याला या ठिकाणी करायची आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
बाळाभाऊ पवारांचं आता तुम्ही सर्वांनी ऐकलेलं आहे किंवा त्यांनी कसं कसं केलं आहे आणि मागच्या समितीने बऱ्यापैकी खूप चांगले चांगले कामं केले आहेत, असं आपण मागच्या समितीचं बोलू शकत नाही, कारण वर्षानुवर्ष समितीने चांगले चांगले काम केल्याने तसं तसं आपला भुसावळचा इतिहास गाजत गेलेला आहे. तसाच इतिहास बाळाभाऊ तर गाजवणारच आहे अशी आपण आपल्या म्हणजे आता बाळाभाऊला झालं की झालं सगळेच आता माझ्याविषयी बोलतात की मी गाजवणार आहे गाजवणार आहे, आता काय करावं काय नाही, म्हणजे ती चिंता त्यांना वाटेल तर त्यांना चिंता करायचं काही कारण नाही, कारण त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वचे सर्व आपल्या सर्वच्या सर्व आपण त्यांच्या पाठीशी आहोत. आणि त्यांनी जी समिती दिलेली आहे ती एकदम सर्वसमावेशक आणि सर्व एकदम म्हणजे असे काही समितीत असे लोक घेतले दोन आणि समिती अशा वेगवेगळ्या बनवल्या आहेत की खरंच एकदम वाटतं की खरोखर अध्यक्ष असावे तर अशा प्रकारचे असावे आणि त्यांनी तो न्याय सर्वांना दिलेला आहे. तर जे काही आता या समितीमध्ये जे काही लोकांची जी निवड झालेली, जे पदाधिकारी आहेत, त्या सर्वांना मी खूप खूप माझ्याकडनं शुभेच्छा देतो आणि ते थांबतो.
आज ज्या प्रकारे बाळाभाऊ पवार आणि संगीतभाऊ खरे यांनी जयंती समिती गठीत केली, सर्व समावेश जयंती समिती गठीत केली, सर्वप्रथम मी त्या सर्वांना खूप खूप, त्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन करतो. आज ज्या पद्धतीने भुसावळ शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या बद्दल जे लोकांमध्ये उत्सुकता आहे, ती उत्सुकता सर्वसामान्यांमध्ये पण आहे. सर्व बहुजन समाजामध्ये ही उत्सुकता आज आपल्याला दिसून येत आहे. ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते, त्याच पद्धतीने माता रमाईंची जयंती बाळाभाऊंनी साजरी करून इथे एक नवा पायंडा इथे पाडलेला आहे. त्याच पद्धतीने येणाऱ्या दिवसांमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांची पण जयंती बाळाभाऊ पवार आणि समितीने करावी अशी मी त्यांना एक विनंती करतो. आणि ज्या पद्धतीने भुसावळ शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्व वार्डा वार्डातून निघत असतात, त्या वार्डातील सर्व अध्यक्षांना मी विनंती करेल की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये संविधानावर जनजागृती कशी होईल यासाठी पुढाकार घ्यावा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये संविधान जागृतीवर त्यांनी देखावे सादर करावे अशी मी सर्वांना विनंती करतो आणि नवीन कार्यकारिणीला शुभेच्छा देतो. जय भीम.
बोलू इच्छितो की बाळाभाऊ पवार व संगीतभाऊ खरे यांनी माझी या समितीमध्ये 2025च्या समितीमध्ये कार्याध्यक्ष म्हणून त्यांनी माझी निवड केली. यासाठी मी भुसावळ शहर समितीतर्फे व बाळाभाऊ पवार व संगीतभाऊ खरे यांचा मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. तसंच मी आपल्याला आज आश्वासन देऊ इच्छितो की जे बाळाभाऊ पवार आणि संगीतभाऊ खरे यांनी जी जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे, त्या जबाबदारीचा मी निश्चितपणे पूर्ण करण्याची प्रयत्न करेल असं मी सर्वांसमोर गवाही देतो. तसेच मी आपल्याला सांगू इच्छितो की जसं आपण एक मराठीमध्ये प्रत्येकजण म्हणतात की बाबासाहेबांची जयंती आम्ही नाचून येते वाचून वाचून साजरी केली पाहिजे, तर मी आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो की बाळाभाऊ पवार आणि संगीतभाऊ खरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चितच नाचून तर नाचून ऐतिहासिक जयंती जरूर साजरी करू, पण यावेळेस आम्ही वाचून पण ही जयंती साजरी करणार आहे, हे मी नक्कीच आपल्याला आश्वासन देतो. तसेच बाळाभाऊ पवार आणि संगीतभाऊ खरे यांच्या शब्दाला मान देऊन आज इथं सर्व राजनैतिक, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित झाले, महिला वर्ग उपस्थित झाले, तमाम भुसावळ शहराचे नावाजलेले गावाजलेले सर्व कार्यकर्ते उपस्थित झाले. मी सर्वांचं बाळाभाऊ पवार, संगीतभाऊ खरे व भुसावळ शहर जयंती समिती उत्सव समितीतर्फे सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
असे सांगावेसे वाटते की की मी गेल्या वर्षी सुद्धा या समितीमध्ये आदरणीय आमचे भाऊ बसलेले भुराभाऊ गणेश भाऊ सपकाळे यांच्या समितीमध्ये स्थान दिलं होतं आणि माझ्या दोन भगिनी या ठिकाणी आज आलेल्या नाहीये. मी त्यांचा उल्लेख करते की त्यांनी हा पायंडा रचला होता की महिलांना समितीमध्ये घ्यावं. राजश्री आणि संगीता या दोघी बहिणींनी सांगितलं होतं. आज त्या बहुतेक आलेल्या नाहीये. तर भाऊंशी आम्ही त्या समितीमध्ये खूप छान खेळीमेळीच्या वातावरणामध्ये समिती गठीत झाली, कामं केले. असं वाटत होतं की प्रत्येकाला की आम्ही खूप हे केलं की अध्यक्ष महिलांनी व्हावी. ठीक आहे, महिलांनी अध्यक्ष व्हावं, पण खरोखर ज्यावेळेस डोळ्यांनी बघितलं की काय प्रसंग असतो आणि भाऊंच्या सोबत आम्ही कसं काम केलेलं आहे आणि भाऊंनी आम्हाला अशा वेळेस रोखलेलं आहे की नाही ताई, आता तुम्ही इथे थांबा, मी जातो. आणि तो प्रसंग आम्हाला आजही आठवतो की भाऊंच्या कारकिर्दीमध्ये आम्हाला शिकायला मिळालं. महामानवाची जयंती फार मोठी आहे, वैचारिक आहे, हा खेळ नाही, थट्टाबाजी नाहीये. त्याच्यामुळे सगळ्यांनी मिळून आणि वैचारिक आणि सगळंच पाठबळ या ठिकाणी लागतं. आणि पुनश्च आज मला समितीमध्ये माननीय बाळाभाऊ पवार आणि उपाध्यक्ष संगीत भाऊ खरे यांनी मोठी जबाबदारी दिलेली आहे. मी आपण सर्वांसमोर अशी ग्वाही देते की मी त्यास पात्र ठरेल आणि नवनिर्वाचित सर्वच जे आहे त्यांना सर्वांना अभिनंदन देते. माझे दोन शब्द संपवते. जय भीम.
अनेक वेळेस बैठका होतात, अध्यक्ष निवडला जातो, कार्यकारिणी होते, परंतु करणारे फक्त 4-5 लोक असतात. तर या ठिकाणी ज्या बाळाभाऊंनी जो निर्णय घेतलेला आहे, सार्वजनिक सर्वांना त्याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे, त्या कार्यकर्त्यांना माझी अशी विनंती आहे कळकळीची की त्यांनी जी आपल्यावरती जी जबाबदारी टाकलेली ती जबाबदारी आपण पेलवायला पाहिजे आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून ही जबाबदारी पेलून या जयंती कशा प्रकारे होईल, साजरी होईल याचं आपण भान ठेवावं. नाहीतर पद घेतलं आणि घरात बसले तसं चालणार नाही. आंबेडकरांची जयंती आहे, बाळाभाऊंनी आपल्यावरती विश्वास टाकलेला आहे, समितीने विश्वास टाकलेला आहे. ही प्रत्येकाची जबाबदारी आहे की जी जबाबदारी दिलेली आहे ती पूर्ण पार पाडल्याशिवाय आपण राहणार नाही. हे आपलं खूनगाठ आपल्या मनाशी बांधावे. आणि या ठिकाणी जी जयंती उत्सव समिती खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एक भुसावळ शहरामध्ये आपण सर्व वेगवेगळ्या संघटनेमध्ये वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करतात, परंतु ज्यावेळेस बाबासाहेबांचा कोणताही प्रश्न आला, बाबासाहेबांच्या जयंतीचा प्रश्न आला तर आपण सर्व एकत्रित होतो. फार आनंदाची गोष्ट आहे, आपली एक ताकद दिसते आंबेडकरी जयंतीच्या माध्यमातून. या ठिकाणी अनेक प्रबोधनाचे कार्यक्रम या ठिकाणी जयंतीने राबवावे. आणि मी काय सांगणार, आमचे बाळाभाऊ अत्यंत चळवळीमधून आणि त्यांच्या घराण्यामध्ये जे आंबेडकरी बीज पेरलेले आहे त्याच्यामधून ते सानिध्यातून वावरलेले आहे आणि ते हे निश्चित या भुसावळ शहराला एक चांगला प्रबोधनात्मक कार्यक्रम या ठिकाणी देतील.
खुदा समझ बैठे थे इसके एक वार से सब कबर में लेते हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो. शूर करो हर पास है उसके. तू क्या मैं क्या, हट जा हट जा. तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूम धाम भीड़ पत्थर से, तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान उड़े फाड़ फाड़ के
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
रणकाल खड़ा रणधीरा, रंग जीत लिया वीरा, रख झाड़ियों को रख चीरा, मिट्टी ने उगला एक हीरा, पत्थर के घर्षण से आग उगले अंगार बरसना, रणभेरी नाद बिजली के भांति गूंजे है गर्जना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.